जेतवन गौतम बुद्ध विहार कंडारी प्लॉट या ठिकाणी कंडारी गावातील बालचित्रकार ईश्वर अशोक सपकाळे याने बेटी बचाव या विषयावरती रेखाचित्र स्वतः काढून जयंती दिनी प्रदर्शनाचे आयोजन केले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन शहर पोलीस स्टेशनचे बाळासाहेब केदारे यांनी केले. यावेळी श्री केदारे यांनी फीत कापून प्रदर्शनाचे उद्घाटन केले. या प्रदर्शनात मुलींचे महत्त्व तसेच आई पाहिजे, बहीण पाहिजे तर मुलगी का नको असा संदेश सुद्धा या रेखाचित्रांसोबत ईश्वरने अतिशय सुंदर प्रकारे दिला. सोनोग्राफी, हत्या, बलात्कार अशी सुद्धा चित्रांद्वारे सुंदर संदेश कंडारी गावातील नागरिकांना पाहायला मिळाले. यामुळे ईश्वरच्या या विहाराद्वारे व ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार करण्यात आला. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे स्त्री व पुरुषांसाठी एकच होते. जेवढा दर्जा पुरुषांना आहे तेवढाच दर्जा स्त्रीलाही मिळावा हे शब्द बाबासाहेबांचेच आहे. मात्र हो आणि हे हे शब्द ईश्वरने या प्रदर्शनाद्वारे कंडारी गावातील नागरिकांना आपल्या चित्रांद्वारे दाखवून दिल्यामुळे त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रदर्शनाच्या उद्घाटन वेळेस कंडारी ग्रामपंचायतचे सरपंच सौ योगिता शृंगारे, उपसरपंच सौ रुपाली दुसाने, ग्राम विस्तार अधिकारी प्रशांत तायडे, ग्रामपंचायत सदस्य मनीषा महाजन, सौ लोखंडे, विशाल खेडकर, विनायक वासनिक, समाजसेवक संदीप शृंगारे, रामकुमार दुसाने, गणेश महाजन यांच्यासोबत विहाराचे श्रेष्ठ नागरिक श्री विजय बारे यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जेतवन बौद्ध विहाराचे या वर्षातील रॅलीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य तसेच श्री विशाल सूर्यवंशी, श्री अशोक सपकाळे यांनी अथक परिश्रम घेतले.